आज ना आमच्या घराजवळ साप निघाला, कुठे ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे आणि त्याचबरोबर मंगळसूत्र कलेक्शनही दाखवणार आहे. नमस्कार, मी वर्षा, तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. सगळा स्वयंपाक करून घेतला, हा पसारा काढायचा तर अहो म्हणाले मला ना कामानिमित्त बाहेर जायचे, अगोदर जेवण करून घेऊ मग हा सगळा पसारा काढत बस. माईकची चार्जिंग संपली म्हणून माईकला चार्जिंग लावली आणि इथे मोकळी भाजी केलेली होती ती गरम करून घेते. आणि इथे ना सगळ्यांसाठी जेवण वाढून घेतलेलं आहे. आणि खुशू बघा जेवताना तिला मोबाईल पाहायचा असतो, नाहीतर तिचे खूपच नखरे असतात की मला जेवायचं नाही, मोबाईल दे. मग मोबाईल दिल्यानंतर ना कसं तरी आमच्याबरोबर जेवण करते. त्याचबरोबर इथे मी आमटीही बनवली होती आणि फरसण टाकून ती मला आमटी खायची होती. आणि खुशूचे बाबा म्हणाले की मला नको, फक्त मोकळीच भाजी वाढ म्हणून. तर इथे ना जेवायला सुरुवात केली आणि तिच्या मामाने आणलेलं आईस्क्रीम तिलाच खायचं असतं. मला म्हणत होती मैया तू जास्त खाऊ नको नाहीतर पोटात दुखेल म्हणून. <laughs> तिचं ऐकलं आणि थोडंच खाल्लं. आईस्क्रीम म्हणल्यावर बघा किती खुश होते. झालं असं, काल ना कंपाऊंडमधलं गवत काढत असताना खुशूच्या बाबांना ना सापाची कातीन दिसली आणि मला म्हणाले की कंपाऊंडमध्ये ना साप आला असावा, त्याच्याशिवाय ते कातीन कशी येणार, असं म्हणून ना आम्ही गप्पाच मारत होतो. आणि मला म्हणाले की आज ना सगळं बाहेरचं गवत काढू. मग हे बाहेरचं गवत काढत असताना खुशू ना बाहेर खेळत होती आणि मी तिच्यासोबत ना उभा होते. तेवढ्यात ना अचानक तिकडून साप आला आणि तो साप बघून ना काय बोलावं हे समजतच नव्हतं. मग आहोंना आवाज दिला की इकडे ना साप आहे आणि आम्हाला खरंच खूप भीती वाटली, काय करावं ते समजनाच झालं. मग शेवटी ना ते साप पकडणारे माणसं आहेत ना त्यांना बोलवलं आणि त्यांनी साप पकडून नेला. आणि त्याच्यानंतर ना खुशू ना दररोज बाहेर खेळते आणि गवतामध्ये ना साप वगैरे किडे वगैरे आलेलं काही समजणार नाही, म्हणून आम्ही ठरवलं की इथली सगळी साफसफाई करायची, म्हणजे खुशू जरी बाहेर खेळली तरी काही टेन्शन नाही, कारण अडचणीमध्ये ना साप वगैरे आलेले दिसत नाहीत. एकतर कालपासूनच भीती होती, जेव्हापासून ना कंपाऊंडमध्ये कातीन बघितली ना तेव्हापासून. मग इथे ना आम्ही जे करतो तेच तिला करायचं असतं. आणि बघा किती गवतात येते. तिला म्हणलं की तिथे ना शांत खेळत बस, पण तरी काही तिला यायचं नव्हतं. आता इथे बोरीचं झाड ना खूप मोठं झालेलं आहे, हे पण काढायचं होतं, पण त्याला ना खूप फळ लागलं म्हणून म्हणलं खालचे जे फांटे आहेत ना ते सगळे ना तोडून टाकावे, म्हणून इथे खुशूचे बाबा ते तोडत होते. आणि थोडी थोडी आणखीन भीतीच वाटत होती, कारण खूप जास्त अडचण होती म्हणून. आणि इथे ना मी त्यांना मदत करत होते आणि खुशू मध्ये मध्ये येत होती. आता तिला टोचलं वगैरे त्याची भीती असते आणि तिला कसं तरी समजावून ना इथे मी फांटे वगैरे गोळा करून नेत होते. तिचं असं म्हणणं होतं की तिलाच करायचं. मग बाहेरचं सगळं गवत काढून इथे ना मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आता मंगळसूत्र कलेक्शन. खूप सुंदर सुंदर मंगळसूत्र आहेत आणि खूप कमी किमतीमध्ये, किंमत कमी पण डिझाईन खूप खूप सुंदर आहेत. आता सगळ्यात अगोदर हा बॉक्स मी ओपन केला आणि बघत होते की मी जे मागवले तेच आलं आहे का, कारण ना फोटोमध्ये तर खूप सुंदर होतं आणि बघते तर काही खरंच खूप सुंदर आहे. आणि त्याच्याबरोबर ना कानातलेही भेटले होते. आणि खुशी बघा काहीतरी मला विचारायला आली होती ते मी विसरले.
आता हे मंगळसूत्र बघा, डिझाईन वगैरे खरंच खूप सुंदर आहे, युनिक आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, सणवार असतो आणि आपण नेहमी नेहमी ना बँकेतून ना सोन्याचं आणू शकत नाहीत. मग जे छोटे छोटे सण असतात, ज्यावेळेस ना ह्यांना वेळ नसतो ना, त्यावेळेस मला हे मंगळसूत्र घालता येईल म्हणून हे मी मागवलेले आहेत. आता काय होतं, प्रत्येक वेळेस ना सण असल्यानंतर ना हे मला बँकेतून आणून देतात, पण अशा काही काही वेळेस ना त्यांना टाईम नसतो, त्यावेळेस तसंच राहतं. म्हणून हे मी मंगळसूत्र मागवलेले आहेत. खूप सुंदर याची डिझाईन आहे. आणि हे मंगळसूत्र वापरताना फक्त एकच लक्षात घ्यायचं की ना घालून आंघोळ करायची नाही, म्हणजे याला पाणी लागू द्यायचं नाही आणि घामाने वगैरे हे काही काळं पडणार नाही. खूप सुंदर याची क्वालिटी आहे, डिझाईन आहे आणि त्याचबरोबर मॅचिंगचे कानातले पण आहेत, त्याच्यामुळे आणखीनच सुंदर दिसतं. आता तुम्ही इथे जवळून बघू शकता की डिझाईन वगैरे खूप छान आहे आणि हेवी आहे. साडीवरती तर खूप खूप सुंदर दिसणार आहे. आता कानातले तुम्ही बघू शकता की याची डिझाईन किती सुंदर आहे, मला तर खरंच खूप आवडलं. बरं, ह्या सर्वांच्या जर तुम्हाला लिंक हवे असतील तर कमेंट करा, लिंक म्हणून तिथे कमेंट करेल. आता नेक्स्ट आपण ओपन करू. आणि हे जे अगोदरचं मंगळसूत्र आहे ना, याच्यामध्ये दोन डिझाईन आहेत पेंडलच्या, तर तुम्हाला जी डिझाईन आवडेल ना ती घेऊ शकता. आता हे सेकंड मंगळसूत्र आहे, तर हे पण खूप खूप सुंदर आहे. आता तुम्हाला दिसतंय का नाही हे मला वाटत होतं, तर मी तुम्हाला जवळून दाखवणारच आहे. याची लेंथ तुम्ही बघू शकता की त्याची लेंथ इतकी आहे. एकदम साधं सिंपल आहे. कधी आपण साधी सिंपल साडी वेअर केली ना त्याच्यावर सुंदर दिसणार आहे. आणि याच्याबरोबर ही कानातले आलेले आहेत आणि खूप छान डिझाईन होती. आता तुम्हाला मी जवळून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. तर युनिक डिझाईन आहे, सुंदर आहे. आता हे जे पेंडेंट आहेत ना, जर तुम्हाला हे आवडत नसेल तर याच्यामध्ये ना 4 ते 5 डिझाईन आहेत वेगवेगळ्या, तर तुम्ही तिथे घेऊ शकता. कानातलं पण जे पेंडेंट आहे ना त्याच्यावर मॅचिंग आहे. खूप खूप सुंदर आहे, युनिक आहे. मला तर खरं सांगू का, पर्सनली खूप आवडलं. सगळेच मंगळसूत्राची डिझाईन खरंच खूप सुंदर होती. असं एकही नाही की रिटर्न करावं असं मला वाटलंच नाही. आणि हे कानातले आहेत. आता सिंपल फक्त हे मंगळसूत्र आणि हे कानातले जरी घातले साडीवरती तरी खूप सुंदर दिसणार आहे. आता चला नेक्स्ट आपण इथे पार्सल ओपन करू. आणि ना मंगळसूत्रासाठी खरंच मी खूप एक्सायटेड होते, कारण युनिक युनिक डिझाईन आलेल्या होत्या. सगळे नवीनच डिझाईन होते, एक पण असं नाही की जुनी डिझाईन आहे. खूप सुंदर वाटत होते. चला आता याचा बॉक्स काही एवढा छान आलेला नव्हता, पण म्हणलं चला आता हे ना मंगळसूत्र ना मी जरा जाडजूड मागवलेलं आहे काळ्या मण्यातलं, कारण प्रत्येक वेळेस प्रत्येक वेगळे साडी घालतो आणि त्याच्यावर ना वेगळं मंगळसूत्र घातलं ना आणखीनच छान होतं. आणि मला ना असं नवीन नवीन डिझाईनचे घालायला खूप आवडतात. आपल्याकडे ना सोन्याचं तेच तेच असतं म्हणून. तर बघा, हे काळ्या मण्यामधलं आहे, खूप सुंदर आहे आणि खूप कमी प्राईजमध्ये आहेत हे सगळे. प्राईज कमी आणि डिझाईन वगैरे सगळे छान.
तर इथे बघा, याचं पेंडंट पण खूप मोठं आहे, पण याच्याबरोबर ना कानातले भेटलेले नाही आहेत आणि खरंच खूप चमकत होतं. याचे जे मणी आहेत ना चमकीचे आहेत, खूप खूप सुंदर आहे ह्याचं पेंडंट. आता याच्यामध्ये पण ना 2 का 3 डिझाईन आहेत पेंडंट वगैरे वेगवेगळ्या. तर तुम्हाला ही डिझाईन आवडली नसेल तर ते दुसरी डिझाईनही तुम्ही घेऊ शकता. पण ही डिझाईन पण मला खरंच खूप आवडली. असं मला एकही मंगळसूत्र आवडलं नाही असं झालं नाही. आणि तुम्हाला सगळ्यात जास्त कोणतं मंगळसूत्र आवडलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. चला आता नेक्स्ट इथे आपण ओपन करू. आता हे जे मी ओपन करते ना मंगळसूत्र, याच्यामध्ये तर 6-7 डिझाईन आहेत आणि तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही घेऊ शकता. आता हे ओपन करायला मी खूप जास्त एक्सायटेड होते, कारण अगोदरचेच मंगळसूत्र खूप छान होते याच्यासाठी. आता ना हे कॉम्बो आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये कानातलं आहे, मिनी घंटन आहे आणि त्याचबरोबर मंगळसूत्र आहे, म्हणजे 3 गोष्टी आहेत. आता याच्यामध्ये खूप सारे डिझाईन आहेत, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, खूप सुंदर आहे. फक्त तुम्हाला वापरताना एवढंच करावं लागेल की आंघोळ करताना ना हे घालायचं नाही, जसं आहे तसं टिकतं त्याच्यासाठी. तर इथे मी बघत होते की जे मिनी घंटन आहे, छोटं मंगळसूत्र आहे, ते कसं आहे डिझाईन वगैरे. तर हे कानातले होते त्याच्याबरोबरचे आणि इथे तुम्ही बघू शकता की छान आहेत कानातले, एवढे पण वाईट नाही आहेत, पण थोडी जुनी डिझाईन आहे. ह्याचं पेंडंट खूप सुंदर होतं आणि याचं पेंडंट असं आहे जे नवीन आहेत ना तसंच सेम. तर तुम्हाला सगळ्यात जास्त कोणतं आवडलं हे कमेंट करा आणि लिंक हवी असेल तर कमेंट करा. बाय.